नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. जूनमध्ये रवी, बुध व शुक्र राशी बदलणार आहेत. एका राशीतून दुसऱ्या राशीत जात असताना याचा सर्व राशींवर परिणाम होत असतो. ग्रहांचा राजकुमार, बुद्धी, वाणी व व्यवसायाचा अधिपती बुध चौदा जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करेल. पंधरा जून रोजी सूर्य मिथुन राशीत प्रवेश करेल. मिथुन राशीत बुध आदित्य योग होत आहे. यामुळे अनेक राशींना सुख, पैसा, करिअर व व्यवसायातून अनेक लाभ होतील. वृषभ, या योगामुळे वृषभ राशीच्या लोकांना बराच आराम मिळेल. भौतिक सुखसोयीत वाढ होईल. बुद्धिमत्तेचा उपयोग करता येईल. नोकरी व्यवसायात चांगली समृद्धी होईल. मिथुन, मिथुन राशीत बुध हा स्वग्रही आहे. पहिल्या व चौथ्या भावाचा अधिपती असल्याने बौद्धिक क्षमता वाढेल. व्यवसायात लाभ होईल. नोकरीत पदोन्नती होईल. चांगला आर्थिक लाभ होईल. सिंह, आपल्या अकराव्या भावात बुध आल्याने नशिबाची उत्तम साथ मिळेल. नोकरीत प्रगती होईल. व्यवसायात विस्तार होईल. प्रलंबित कामे सहज पूर्ण होतील. मान सन्मान मिळेल. अशा प्रकारे वृषभ, मिथुन व सिंह या राशींना उत्तम लाभ होईल. चॅनल सबस्क्राईब, शेअर व लाईक करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.